इंग्रजांना घालवले, मोदी काय चीज आहे, सत्तेतून बाहेर काढू, मी आणि उद्धव ठाकरे सुद्धा कदापि सोबत जाणार नाही, शरद पवारांचा हल्लाबोल. इंग्रजांना घालवले, मोदी काय चीज आहे, सत्तेतून बाहेर काढू, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी हल्लाबोल केलेला आहे. मोदींकडे सांगण्यासारखं काही नाही म्हणून ते टीका करतात, असंही ते म्हणाले. मी आणि उद्धव ठाकरे कदापि त्यांच्यासोबत जाणार नाही, आम्ही तुम्हाला सत्तेतून बाहेर काढू, असा पलटवार शरद पवार यांनी केलेला आहे. शरद पवार म्हणाले की मोदींकडे सांगण्यासारखं काही नाही म्हणून ते टीका करतात. त्यांनी सांगितलं की महात्मा गांधी आणि नेहरूंचे विचार मजबूत करा असं सांगितलंय, तर त्यांनी आमच्या पक्षात या असं सांगितलं. त्यांच्या पक्षाच्या आसपाससुद्धा मी आणि उद्धव ठाकरे कदापि फिरकणार नाही, उलट आम्ही त्यांना सत्तेतून बाहेर काढू असा निर्धार त्यांनी बोलून दाखवला.
आम्हाला लोकांच्या टीका नेहमीच करतात, माझ्यावर करतात, उद्धव ठाकरेंच्यावर करतात, आम्हाला काही चिंता नाही. त्यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाही. त्यामुळं पुन्हा ते व्यक्तिगत हल्ले करायचे. तेवढे एकच कार्यक्रम त्यांनी आज घेतलेला आहे. मी परवा बोललो की या देशामध्ये गांधी नेहरूंचा विचार हा मजबूत केला पाहिजे. त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे? महात्मा गांधींचा विचार, जवाहरलाल नेहरूंचा विचार हा मजबूत करण्याची आज आवश्यकता आहे असं विधान मी केलं तर उत्तर त्यांनी दिलं की आमच्या पक्षात या, त्यांच्या पक्षात कोण जाणार? ज्यांच्या पक्षामध्ये व्यक्तिगत स्वातंत्र्य नाही, ज्यांच्या पक्षामध्ये देशाचा ऐक्याचा विचार नाही, त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या विचारधारामध्ये समाजातल्या सगळ्या घटकांना आत्मविश्वास देण्याच्या संबंधीचा कार्यक्रम नाही आणि जिथं जातीयवादी धर्मवादी विचार ह्याचा पुरस्कार केला जातो त्या पक्षाच्या आसपाससुद्धा मी काय किंवा उद्धव ठाकरे काय आम्ही कधी आयुष्यात उभं राहणार नाही. या लोकांना आम्ही सत्तेवरून बाहेर कसं काढता येईल त्यासाठी जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी शक्ती लावणं हे आमचं राष्ट्रीय कर्तव्य आहे असं समजून या कामाकडे आम्ही बघत असतो. आणि मोदी साहेब, तुम्ही आणि तुमचा पक्ष, तुम्ही आणि तुमचा विचार, तुमच्या तुम्हाला लक्षात आम्हाला हा विचार मंजूर नाही. त्या विचारातून या देशाची सुटका कशी होईल याची काळजी आम्हाला सगळ्यांना घ्यायची आहे आणि त्या कामाला तुम्हाला लोकांची मदत हवी हे या ठिकाणी मी सांगतो. त्यांच्या मनाविरुद्ध कुणी बोलतो म्हणल्याच्या नंतर लगेच तुरुंगामध्ये टाकायचं.
लोकशाहीमध्ये पत्रकारांचे अधिकार आहेत, ते अधिकार त्याचा वापर केला म्हणून पत्रकाराला तुरुंगात टाकायचं, राज्याच्या गृहमंत्र्याला तुरुंगात टाकायचं, याचा अर्थ हा की हे ग्रस्त आणि हे राज्य एका हुकुमशाहीच्या रस्त्याने चाललेले आहे. आणि हुकुमशाही या देशामध्ये येणार असेल तर तुम्हाला मला जागं राहावं लागेल. ज्या देशामध्ये ज्यांच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही असं म्हणणारे इंग्रज होते, त्यांनी वर्षानुवर्षे या राज्यात या देशावर राज्य केलं. त्यांना घालवण्याच्यासाठी महात्मा गांधींचा विचार घेऊन कोट्यावधी लोक एकत्र आले आणि यशस्वी आले. ते या इंग्रजांना घालू शकले तर मोदी हे काय चीज आहे याचा विचार आपल्याला सगळ्यांना करावा लागेल. आणि त्यामुळे आज हे जे परिवर्तनाचा विचार याची आज अत्यंत आवश्यकता आहे आणि ते काम करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊनच काम या ठिकाणी करावं लागेल. त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे.
Bureau report, SBN Marathi.